एक विशेष बातमी पाहूया. रेल्वे ही मुंबईची लाईफलाईन, मात्र लाखो मुंबईकरांना रोज कामावर पोहोचवणारी आणि घरी सोडणारी ही सेवा स्वस्त आणि वेळ वाचवणारी आहे. पण या सेवेच्या दर्जाचं काय झालं, सुरक्षेचं काय आणि ही सेवा देणारे प्रवाशांच्या जीवाची काय किंमत करतात हे गुरुवारी तमाम मुंबईकरांनी अनुभवलं. ऐन गर्दीच्या वेळेस रेल्वे कर्मचाऱ्यांनी संप पुकारला, काम बंद केलं. या सगळ्यामुळे जो गोंधळ निर्माण झाला त्यांना लोकांना रुळावर चालायला मजबूर केलं. तीन जीव रुळावरच मृत्युमुखी पडलेले आहेत. पाहूयात हा Special Report.
मुंबईमधली गुरुवारची संध्याकाळ नेहमीप्रमाणेच गर्दीची, कार्यालयातून घरी जाणाऱ्यांच्या लगबगीची. पण घरी जाण्यासाठी सी एस एम टी स्थानक गाठणाऱ्यांना पुढे काय वाढून ठेवलंय याची कल्पनाच नव्हती. संध्याकाळी पाच वाजल्यापासूनच मुंबईतल्या सी एस एम टी स्थानकामध्ये गर्दी वाढायला लागली. ठाणे, कल्याण, बदलापूर, कर्जत, कसारा या दिशेनं जाणाऱ्या लोकल एकामागोमाग एक सुटत होत्या. पण पाच वाजून पन्नास मिनिटांनी अचानकपणे सी एस एम टी मधून लोकल बाहेर पडणंच थांबलं आणि याचं कारण होतं रेल्वे कर्मचाऱ्यांचं आंदोलन. नऊ जून रोजी मुंब्रामध्ये झालेल्या एका अपघात प्रकरणी दोन रेल्वे अभियंत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्याचा विरोध म्हणून सी एस एम टी स्थानकामध्ये नॅशनल रेल मजदूर युनियन अर्थात एन आर एम यू या संघटनेनं आंदोलन सुरू केलं. पाच वाजून पन्नास मिनिटांनी अचानकपणे चाळीस ते पन्नास मोटरमन आपापली ड्युटी सोडून या आंदोलनात सहभागी झाले. परिणामी पुढचा एक तास लोकल सेवा ठप्प झाली. सी एस एम टी मधून लोकल सुटत नसल्यामुळं पुढच्या सगळ्या स्थानकांवर तोबा गर्दी व्हायला लागली. अशातच काही प्रवाशांनी रुळांवरून चालत घरी जाण्याचं ठरवलं. मशीद बंदर स्थानकातून काही प्रवासी डाऊन फास्ट ट्रॅकवरून सँडहर्स्ट रोडच्या दिशेनं चालत निघाले. सी एस एम टी मध्ये संध्याकाळी पावणे सात पर्यंत लोकल सुटू लागल्या होत्या, पण रेल्वे रुळांवरून चालणाऱ्या प्रवाशांना ते माहीतच नव्हतं. मस्जिद बंदर आणि सँडहर्स्ट रोड स्थानकाच्या दरम्यान वेगानं जाणाऱ्या एका फास्ट लोकलनं पाच प्रवाशांना उडवलं. यातल्या तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघांची प्रकृती गंभीर आहे. रेल्वे रुळांवरून चालण्याचं समर्थन कुणीही करू शकणार नाही, पण या अपघातामुळं रेल्वे कर्मचारी युनियनच्या वर्तनावरही अनेक सवाल उपस्थित होत आहेत. ऐन गर्दीच्या वेळी रेल्वे युनियननं आंदोलन केलंच कसं? लाखो प्रवाशांना वेठीला धरून मोटरमन या आंदोलनात सहभागी झाले कसे? आपल्या आंदोलनामुळे लाखो प्रवाशांची गैरसोय होईल हे मोटरमनना कळत नव्हतं? रेल्वे प्रशासनाचा आपल्या कर्मचाऱ्यांवर काहीतरी अंकुश आहे की नाही? जर लोकल सुटत नव्हत्या तर अन्य रेल्वे स्थानकांवरील गर्दी नियंत्रित का केली नाही?
अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये लाखो प्रवाशांना तात्काळ एस एम एस करण्याची यंत्रणा रेल्वेकडे का नाहीये? रेल्वे कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाचा फटका पुढचे तीन तास प्रवाशांना बसला. त्यामुळे सगळे प्रवासी प्रचंड वैतागले.
पर उनकी गलती ना, हमारी क्या गलती थी इसके में?
हमें भी तो घर पे जाना है.
हाँ, हमें घर पे जाना पड़ता है. हाँ, हाँ, हमारी गलती अभी अभी पूरे दिन से जॉब में खड़े थे, अभी घर पे जाके थोड़ा आराम करना, अभी इतना लेट हो जाएगा, आराम कब करें?
अभी हमको भी घर पे जाना है. अभी कर्जत वाले
पिछले एक घंटे से यहाँ इंतजार कर रहा हूँ. पहले मैं उस तरफ खड़ा था, इतनी भीड़ थी तो वहाँ देख के मुझे लगा कि मैं चढ़ नहीं सकता, फिर मैं यहाँ आया तो यहाँ भी, भी काफ़ी भीड़ काफी भीड़ है. और खोपोली की ट्रेन आई थी, लेकिन मैं उस पर मैं उस पर चढ़ नहीं सकता था, इतनी भीड़ थी. अभी मुझे अंबरनाथ चेंज करके फिर बदलापुर जाना है, क्योंकि बदलापुर की ट्रेन में चढ़ना मुश्किल है. तो मेरा तो यही रिक्वेस्ट है रेलवे से कि मतलब कल्याण से खोपोली और कर्जत की तरफ ट्रेन बढ़ाने का कोशिश करें.
आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांवर आम्ही कारवाई करू असं आश्वासन रेल्वेनं दिलंय, पण त्यामुळं कायमचे गेलेले तीन जीव परत येऊ शकणार आहेत का?
जिन आंदोलनकर्ताओं की वजह से यात्रियों को परेशानियों का सामना करना पड़ा था, उनके अगेंस्ट एक रिपोर्ट बनाई जा रही है और उस रिपोर्ट के आधार पे जो आवश्यक और उचित कार्रवाई होगी वो निश्चित तौर से की जाएगी.
मध्य रेल्वेवर अनेकदा ट्रेन्स उशिरानं असतात. एसी लोकल या तर जणू नियम असल्यासारखी दररोज लेट असते. हे चित्र बदलणार आहे कधी? प्रवाशांना गुराढोरांप्रमाणे प्रवास करताना पाहून रेल्वेला कधीच काही वाटत नाही का? लाखो मुंबईकरांचा दररोजचा प्रवास सुखकर आणि त्याही पेक्षा सुरक्षित होण्यासाठी केंद्र सरकारच्या सर्वोच्च पातळीवर दखल घ्यायला हवी. गुरुवारच्या अपघातानं तेच पुन्हा एकदा अधोरेखित केलंय. Bureau report, Jai Maharashtra.